Raigad मध्ये सुद्धा नव्या वर्षाच्या स्वागताची जोरदार तयारी सुरू आहे. हॉटेल्सची बुकिंग फुल झाली आहेत आणि अनेक ठिकाणी पार्ट्यांचं आयोजन करण्यात आलंय. पण अशा वेळेला अवैध पार्ट्या आणि दारू विक्री रोखण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागानं सुद्धा जोरदार मोहीम हाती घेतली.
Raigad मधले समुद्रकिनारेही पर्यटकांनी फुलून गेलेत. नववर्ष स्वागतासाठी पर्यटक Raigad आत मोठ्या संख्येने दाखल झाले. Raigad जिल्ह्यातील अलिबाग, Murud, Diveagar च्या किनाऱ्यांवर तर सध्या अशी मस्त गर्दी झाली आहे. इथले हॉटेल्स, रिसॉर्ट यांचं बुकिंग सुद्धा हाऊसफुल झालंय. पर्यटकांसाठी काही ठिकाणी खास डीजे पार्टीचंही आयोजन करण्यात आलंय.
शॉर्ट टाइम के लिए बहुत ही अच्छा है. जिसके पास टाइम नहीं है, जो जा नहीं सकता है, जो फैमिली या फिर ऑफिस में बिजी है, उसके लिए तो काफ़ी बेस्ट है और बहुत ही अच्छा है. और जो भी जितने भी राइड्स यहाँ चालू हुए हैं अभी, वो गोवा से काफ़ी कंपैरेटिवली है सब कुछ यहाँ पर.
15 दिसंबर से ही 31st के लिए बुकिंग कंप्लीट हो गई है और पूरा सोल्ड आउट हो गया है रिसोर्ट. लेकिन बुकिंग्स अभी भी आ रहे हैं हमारे पास, बट हमारे को रिफ्यूज़ करना पड़ रहा है bookings because we don't have so many rooms. और यहाँ पे हम लोग ने 31st night के लिए थोड़ा फायरवर्क्स रखा है, डीजे रखे हैं हम लोग ने, चिल्ड्रंस के लिए थोड़े गेम्स भी रखे हैं.
पण या दरम्यान काही ठिकाणी बेकायदेशीर पार्ट्याही होऊ शकतात, हेच लक्षात घेऊन दारूची अवैध विक्री आणि वाहतूक रोखण्यासाठी उत्पादन शुल्क विभागानं मोहीम हाती घेतली आहे. भरारी पथकाच्या माध्यमातून ठिकठिकाणी नाकाबंदी आणि धाडसत्र सुरू झालंय. गेल्या 2 दिवसात 7 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवरती आपण 4 भरारी पथकं स्थापन केलेली आहेत. त्यांच्यामार्फत अवैध दारू निर्मिती, विक्री आणि वाहतूक या गोष्टींवरती प्रभावीपणे नियंत्रण ठेवण्यात येत आहे. ही पथकं रात्रंदिवस गस्तीचं काम करतात. पार्टीच्या बाबतीमध्ये जनतेकडून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आतापर्यंत साधारणतः 35 परमिट आम्ही इश्यू केलेले आहेत.
मस्त हवा, समुद्र किनारे आणि मजा मस्ती यामध्ये पर्यटकांच्या उत्साहावर विरजण पडू नये यासाठी संपूर्ण Raigad जिल्ह्यात कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. Mohan Jadhav, ibnlokmat, Alibag.